नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोमवार दिनांक 22 डिसेंबर 2025 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला शेअर मार्केट मराठीच्या ॲपविषयी थोडक्यात माहिती सांगायची आहे. शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहे. तुम्ही हे ॲप तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये शेअर मार्केट मराठीचे फ्री कोर्सेस, प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सेसचा समावेश आहे. जर तुम्हाला हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसंच कमेंट सेक्शनमध्ये जी पहिलीच कमेंट आहे, पिन कमेंट, त्यामध्ये उपलब्ध करून दिलेलं आहे. तिथे जाऊन तुम्ही हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. हे झालं ॲप विषयी थोडक्यात माहिती. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी 50चा 15 मिनिटाच्या टाइम फ्रेम मधला चार्ट ओपन केलाय. निफ्टी 50 साठीचं विश्लेषण सुरू करण्यापूर्वी मला तुम्हाला विचारायचं आहे की ह्यापूर्वी आपल्या चॅनलवर प्रसिद्ध झालेला निफ्टी, बँक निफ्टी आणि सेन्सेक्स या तीन इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण असलेला व्हिडिओ तुम्ही बघितलाय का? जर बघितला नसेल तर तो व्हिडिओ एकदा बघा आणि त्यानंतर आजचा व्हिडिओ बघा. म्हणजे सोमवार सकट पुढील संपूर्ण आठवड्यात मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं संपूर्ण विश्लेषण तुमच्या लक्षात येऊ शकेल. आता आपण सोमवारसाठीचं निफ्टीचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की कशा प्रकारे डब्ल्यू पॅटर्न बनलाय आणि ज्याचं प्रेडिक्शन आपण मागच्या 2-3 दिवसापासून करत होतो आणि डब्ल्यू पॅटर्न बनलाय, वरच्या बाजूला कोणकोणती टार्गेट आली आहेत हे पण सांगितलं होतं. आता इथून वर जात असताना आपल्याला 26,010 हे पहिलं टार्गेट असणार आहे. तर हे पण आता लक्षात घ्या, ज्या पद्धतीनं आपण सांगत होतो की खालच्या बाजूची 3 टार्गेट मी तुम्हाला मागच्या आठवड्यात दिली होती, तसं वरच्या बाजूची ही 3 टार्गेट आहेत. ओके, कोणकोणती टार्गेट आहेत? तर आपल्याला 26,010 हे पहिलं टार्गेट आहे, 26,070 हे दुसरं टार्गेट आहे आणि 26,115 हे तिसरं टार्गेट आहे. काय होऊ शकतं? निफ्टी ह्यापैकी पहिल्या टार्गेटला तरी ॲटलीस्ट जाण्याची शक्यता आहे. 26,010च्या वर टिकायला लागलं तर मग 26,070 पर्यंत आणि 26,070च्या वर टिकलं तर 26,115 अशी टार्गेट येऊ शकतात. आणि त्यानंतर काय होऊ शकतं? त्यानंतर एक छोट्या टाइम फ्रेममध्ये आपल्याला एम पॅटर्न बनवून मग सेलिंग येऊ शकतं.
सेलिंग लहान येईल मोठं येईल आपल्याला माहित नाही, पण एम पॅटर्न बनून एक सेलिंग येण्याची शक्यता ह्या आसपास, म्हणजे ह्या ज्या तीन लेवल दिल्या आहेत ह्या तीन लेवलच्या आसपास आपल्याला दिसतीये. तर तशा प्रकारे आपल्याला एक मुवमेंट आता वरच्या दिशेनं येऊ शकते आणि हा जो रेंज किंवा ही जी एरिया दिलाय 26,010 पासून 26,115 पर्यंत, ह्यामध्ये आपल्याला एक हाय बनून मग एक सेलिंग एम पॅटर्न बनून येऊ शकतं. तर हे झालं निफ्टी 50 साठीचं सोमवारसाठीचं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. बँक निफ्टीमध्ये मी जसं कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की थोडंसं वेगळी परिस्थिती आहे. बँक निफ्टीमध्ये आपल्याला काय दिसतंय? बँक निफ्टीमध्ये असं दिसतंय की थोडीशी तेजी आणखीन होऊ शकते आणि 59,225 पर्यंत जाऊ शकतं. 59,225च्या वर टिकलं तर मग 49,350 ह्या टार्गेटपर्यंत जाऊ शकतं. आणि हे टार्गेट जे आहे हे थोडंसं मी तुम्हाला ही लाईन बघा थोडंसं आपण असं म्हणू शकतो की थोडीशी जाड दाखवली आहे, थोडीशी ठळक दाखवली आहे. ह्याचं कारण असं आहे की ही मेक ऑर ब्रेक लेवल आहे. ह्याचा अर्थ काय आहे? ह्याचा अर्थ असा आहे की जर ही लेवल ब्रेक झाली तर आणखीन मोठी तेजी आपल्याला बँक निफ्टीमध्ये बघायला मिळू शकते. मात्र ह्या लेवलच्या आसपास येऊन रेझिस्टन्स घेतला आणि एम पॅटर्न बनला तर सेलिंग देखील येऊ शकतं. तर त्यामुळे 59,350 ही आपल्या दृष्टीनं काय आहे, मेक ऑर ब्रेक लेवल आहे. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. पण ॲटलिस्ट तिथपर्यंत पोहोचेल का, त्याच्या आधी 59,225 पर्यंत पोहोचण्याची शक्यता जास्त आहे आणि त्याच्या वर टिकलं तर मग 59,350चा विचार करायचा आहे. तर हे गोष्ट आपल्याला लक्षात ठेवा. याच्या वर टिकलं तर मग आपण सोमवारी जे मंगळवारसाठी विश्लेषण करू त्यामध्ये वरच्या बाजूची टार्गेट देऊ. जर समजा इथे एम पॅटर्न बनला तर खालच्या बाजूची टार्गेट आपल्याला मग सोमवारी संध्याकाळी जो व्हिडिओ असेल मंगळवारसाठीचा त्याच्यामध्ये मिळू शकतील. तर हे झालं निफ्टी 50 आणि बँक निफ्टी ह्या दोन इंडेक्ससाठीचं विश्लेषण. आता पुढे जाऊन सेन्सेक्सचं विश्लेषण करण्यापूर्वी मला तुम्हाला शेअर मार्केट मराठीच्या चॅनल मेंबरशिप विषयी थोडक्यात माहिती सांगायची आहे. मी कालच्या व्हिडिओत जसं सांगितलं, आपण सर्वजण ह्या चॅनल मेंबरशिपला देत असलेल्या अतिशय उत्स्फूर्त अशा प्रतिसादाबद्दल मला तुम्हाला सर्वांना धन्यवाद द्यायचा आहे. तुम्हाला जर आपल्या चॅनलची मेंबरशिप घ्यायची असेल तर सबस्क्राईब बटनच्या शेजारी आता जॉईन बटन तुम्हाला दिसत असेल. या जॉईन बटनवर क्लिक करून तुम्ही ShareMarket Marathi या चॅनलची मेंबरशिप घेऊ शकता. ही मेंबरशिप पर मंथ बेसिसवर असते. दरमहा त्याची फी भरून तुम्ही ती मेंबरशिप घेऊ शकता. आपण चार त्याच्यामध्ये प्रकार केलेत, चार टाईप केलेत. पहिली आहे ब्रॉन्झ मेंबरशिप, दुसरी आहे सिल्वर मेंबरशिप, तिसरी आहे गोल्ड मेंबरशिप आणि चौथी आहे प्लॅटिनम मेंबरशिप. प्रत्येक मेंबरशिपमध्ये तुम्हाला काही ना काही ॲडिशनल फॅसिलिटीज मिळणार आहेत.
तुम्ही हे सर्व ह्याच्याविषयीची अधिक माहिती जॉईन बटनला क्लिक करून चेक करू शकता. ब्रॉन्झ मेंबरशिपमध्ये काय असेल, सिल्वरमध्ये काय असेल, गोल्डमध्ये काय असेल आणि प्लॅटिनममध्ये काय असेल हे तुम्हाला तिथे समजून येईल. जर तुम्हाला त्यापेक्षा सुद्धा जास्त माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या व्हॉट्सअप मेसेजला व्हॉट्सअप नंबरवर मेसेज पाठवू शकता आणि तिथे मी तुम्हाला मग अधिकची माहिती देऊ शकेन. आपल्यापैकी ज्यांनी ज्यांनी प्रीमियम मेंबरशिप घेतली असेल ॲपमध्ये आणि पेड कोर्सेसचा ॲक्सेस घेतला असेल ॲपमध्ये, तर अशा सर्व सदस्यांना चॅनल मेंबरशिप घेण्याची कोणतीही आवश्यकता नाही आहे. ही गोष्ट पण इथे आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर हे झालं मेंबरशिप विषयी. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि सेन्सेक्सचं विश्लेषण पूर्ण करूया. तर इथे सेन्सेक्समध्ये काय दिसतंय, तर सेन्सेक्समध्ये पण निफ्टीप्रमाणेच आपल्याला आणखीन थोडी तेजी होऊ शकते आणि 85,145 हे पहिलं टार्गेट येण्याची शक्यता सर्वाधिक आहे. जर समजा त्याच्या वर टिकलं तर मग 85,350 हे दुसरं टार्गेट येईल आणि त्याच्याही वर टिकलं तर मग 85,500 हे आपलं फायनल टार्गेट तेजीचं येऊ शकतं. ह्या एरियामध्ये म्हणजेच 85,145 ते 85,500 ह्या एरियामध्ये कदाचित काय होऊ शकतं, एक एम पॅटर्न बनवून एक छोट्या टाइम फ्रेमवर एक आपण असं म्हणू शकतो की शॉर्ट टर्मसाठी एक प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं, सेलिंग येऊ शकतं असं आहे. म्हणजे जसं आपण मागच्या आठवड्यात खालच्या बाजूला 3 टार्गेट देत होतो तसं आता ही वरच्या बाजूची 3 टार्गेट आहेत असं लक्षात घ्या. आणि तिकडे डब्ल्यू पॅटर्न म्हणून जशी तेजी झाली तसं इथे एम पॅटर्न म्हणून छोटीशी मंदी सुद्धा आता होऊ शकते. अर्थात त्यासाठी ह्या एरियामध्ये जाऊन ती होण्याची शक्यता आहे. कदाचित ह्या 85,145 जवळ होईल, कदाचित ह्याच्या वर जाऊन होईल किंवा त्याच्याही वर जाऊन होईल. आपल्याला पण ह्या एरियामध्ये कुठेतरी आता गेल्यानंतर एक सेलिंग येण्याची, एम पॅटर्न बनण्याची शक्यता आपल्याला आता तयार झालेली आहे. तर हे झालं तीनही इंडेक्समधलं सोमवारसाठीचं विश्लेषण. आजच्या विश्लेषणाच्या आपण शेवटच्या भागाकडे आलोय. जाता जाता मला तुम्हाला विचारायचं आहे की हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेच लाईक करा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील किंवा तुम्हाला मला काही सांगायचं असेल तर ते कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.